अंगणवाडीसेविकांच्याकामातपुन्हामोठीवाढ, लाडक्या बहिणीच्या याद्या जिल्हाधिकाऱ्यांकडे, सरकारकडून थेट आदेश. अंगणवाडी चार ऑगस्ट ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मोठी बातमी, अपात्र लाडक्या बहिणीच्या याद्या जिल्हाधिकारी पाठवल्या. एक हजार पन पाचशे रुपये घेणाऱ्या बोगस भावांना बजावल्या जाणार नोटिसा, पैसे परत करावेच लागतील अन्यथा. सोलापूर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी आता असतानाही राज्यात चौदा हजाराहून अधिक पुरुष तब्बल अकरा महिन्यापासून या योजनेचा लाभ घेत असल्याची बाब पडताळणी समोर आली आहे. शासकीय आदेश अजूनही नाही. एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाभार्थी महिला व एकवीस वर्षापेक्षा कमी आणि पासष्ट वर्षापेक्षा जास्त महिलांच्या याद्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात आल्या आहेत. त्या याद्या बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयांना पाठवून अंगणवाडी सेविकाकडून त्यांची लाभार्थ्यांची पडताळणी होईल. याशिवाय ज्या पुरुषांनी महिलांच्या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांच्याकडून रक्कम वसूल होईल, पण अजून त्या संदर्भात शासनाकडून आदेश प्राप्त झालेले नाहीत. राजेश का काटकर, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, सोलापूर. त्या सोलापूर शहर जिल्ह्यातील सुमारे चारशे तीस पुरुष आहेत. दरम्यान या चारशे तीस पुरुषाकडून लाभाची संपूर्ण एकूण रक्कम तेवीस पॉईंट दहा कोटी रुपये रक्कम वसूल केली जाणार असून त्यासाठी संबंधितांना रक्कम परत करण्याची महिनाभराची मुदत दिली जाईल, अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. लाडकी बहीण योजनेसाठी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिला पात्र असताना देखील एकवीसपेक्षा कमी आणि पासष्ट वर्षापेक्षा महिलांनी देखील अर्ज केले आहेत. याशिवाय एका कुटुंबातील दोन महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार असा निकष असतानाही तीन चार महिलांनी योजनेचा लाभ घेण्याचे पडताळणी स्पष्ट झाले आहे. मात्र त्यातील काही आमचे रेशन कार्ड विभक्त आहे, आम्ही योजनेसाठी पात्र असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे या लाभार्थी याद्या शासनास्तरावरून जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आल्या आहेत. त्या याद्या आता जिल्हा महिला व बालविकास अधिकाऱ्यांना पाठवून अंगणवाडी सेविकामार्फत त्या प्रत्येक लाभार्थ्यांची पडताळणी केली जाणार आहे. त्यांचा अहवाल शासनाला सादर झाल्यावर संबंधितांना लाभ बंद केला जाणार आहे. तुर्तास पडताळणी होईपर्यंत या महिलांना लाभ मिळणार नाही.